आज पूर्ण देशभर, भारतभर, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये सर्व ठिकाणी दिवाळी हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. तर दुसरीकडे माननीय अमन आनंदराज आंबेडकर युवा नेतृत्व हे जनतेसमोर येऊन आपल्या वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहेत, जेणेकरून त्यांच्या रिपब्लिकन पक्ष व युवा पिढीला कुठेतरी मार्गदर्शन देण्यात यावे. त्यासाठी आज ते तारदेव विभागातील अमोल रोकडे यांच्या आग्रहाकरता आज ते वसंतराव नाईक चौक या उद्यानामध्ये आलेले आहेत. त्या संदर्भात आपण या कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती अशी आपण अ, युवा नेते अमन आंबेडकर साहेबांशी आपण चर्चा करूया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र आणि खास करून सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, तारदेवमध्ये आम्ही आलो होतो. आमच्या अख्ख्या मुंबईभर अ, रिपब्लिकन सेनेचे दौरे चालू आहेत. उद्या आमचा भांडूपला दौरा आहे आणि मागच्या पण अनेक दिवशी आमचे दौरे झाले. भांडूप असतील, चेंबूर असेल, गोवंडी असेल, सगळीकडे आमचे दौरे चालूच आहेत. आता ही युती जी आपण केली आहे ती अ, खास करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी युती केली आहे. कुठे ना कुठेतरी हा जो कार्यकर्ता आहे या कार्यकर्त्याला न्याय मिळायला पाहिजे आणि अनेक वर्षापासून हा जो कार्यकर्ता दटून आणि अ, खा-, खंबीरपणे उभा आहे पक्षासाठी, त्याला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आनंदराज साहेबांनी जी युतीची घोषणा केली आहे तर त्यासाठी आम्ही सगळ्या वॉर्डामध्ये फिरतोय, तालुक्यामध्ये फिरतोय, जिल्ह्यात फिरतोय आणि कार्यकर्त्यांचं काय नक्की मत आहे, कार्यकर्त्यांना नक्की काय त्रास होतोय, तिकडच्या लोकांना नक्की काय त्रास होतोय याचा आम्ही आढावा घेतोय.
हा जो कार्यक्रम वसंतराव नाईक चौकामध्ये आहे आणि या उद्यान आपण बघितलं असेल, परंतु एक खंत व्यक्त के-, केली जाते की मुंबई महानगरपालिका डी विभागा, विभागाअंतर्गत हा क्षेत्र येतं आणि इकडचे जे ठेकेदार आहेत त्याला अद्याप पन्नास टक्क्याहून जास्त त्यांना अद्यापपर्यंत, अ, त्यांच्या प-, बिलाचं अधिदान झालेलं नाही आहे. या संदर्भात आपण काय म्हणणार?
मला तेच म्हणायचे की इकडे अनेक राजकारणी आहेत, ते लोक फक्त आणि फक्त सत्तेसाठी राजकारण करतात आणि इकडे ही जी घराणेशाही चालते की त्याच्याच घरातले चार नगरसेवक, त्याच्याच घरातले चार जिल्हा परिषद, ते कुठे ना कुठेतरी आज संपवायचे. कारण आपण बघतोय मागच्या अनेक वर्षापासून दोन हजार सतरामध्ये जी शेवटची निवडणूक झाली त्याच्यानंतर आतापर्यंत निवडणुका झाल्या नाहीत. एक नऊ वर्षाचा काळ आहे, तर कुठे ना कुठेतरी यासाठी ह्या जो आता संधी आली आहे आणि त्याच्यामधनं तुमच्या हक्काचा माणूस आपण सत्तेत पाठवू शकतो, त्यासाठी युती करून आपण त्या माणसाला न्याय मिळण्याचं काम करणार आहोत.
आपल्यासोबत इकडचे प-, मलबार तालुका दक्षिण मुंबईमधले प्रख्यात असे अमोल रोकडे साहेब आहेत. साहेब, अ, आपण, अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या, अ, निवडणुकीकडे कसे बघता?
हे बघा, आता तर साहेब आता बोललेले आहे, कारण की ही जी युती साहेबांनी फक्त कार्यकर्त्यासाठी केलेली आहे. तो साधारण कार्यकर्ता तो सतत एक नेहमी रस्त्याची लढाई लढतोय, परंतु आमच्या साहेबांची अशी इच्छा आहे की माझा कार्यकर्ता सत्तेत जाऊन लढा, म्हणून ही जी युती केलेली आहे फक्त कार्यकर्त्यासाठी केलेली आहे.
हे होते रोखठोक आपल्यासोबत अमन आनंदराज आंबेडकर यांनी. एकीकडे दिवाळी सुरू आहे आणि एकीकडे येथे युवा जे पिढी आहेत त्यांना मार्गदर्शन करतात, गाठीभेटी घेत आहेत. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.